आताच माझ्या कानानं सांगितलं, काना काय म्हणतो, लागली या तुझी अशी ओढ मला, खेळूया दोघं प्रेमाचा झुला. लागली या तुझी अशी ओढ मला, खेळूया दोघं प्रेमाचा झुला. हे माझ्या प्रीतीच्या फुला, भेट दे ना मला. हे माझ्या प्रीतीच्या फुला, भेट दे ना मला. अरे देवा, प्रीतीचा झुला मग खेळत बसू भजन संपल्यावर, कारण इथं भजन म्हणायचंय. प्रीतीचा झुला तर कधी पण खेळाईल, आज नाही उद्या खेळाईल. म्हणून काय म्हणायचं देवाला, आला आला ग बाई आला,
Hello hello.
असं शाबास. आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला, मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला, मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं. आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला, मागच्या दारानं. काना काय म्हणतो, राधा मला अशी ऋतू आली, मांडीवर बसल्यावर ऋतू नाही तर काय करू? तू मांडीवर पण बसेल, मी का डोसक्यावर घेऊ काय तुला? आला आला ग बाई आला, आला आला ग बाई.
आला मागच्या दाराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना.
आला लाग बाई आला, आला लाग बाई आला मागच्या दाराना. हे काना पेंड्याला तर दवाखान्यात सोडून आला, याच्याकडे तर जावंच लागेल की आता. आला लाग बाई आला, आला लाग बाई आला पेंड्याला सोडून, एकलाच आला ग बाई आला त्या त्या पेंड्याला सोडून. आला लाग बाई आला, आला लाग बाई आला मागच्या या दाराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली आनंदाच्या पोराना. असं ए बेटा.
बाई गा बसले होते सोप्यात, चवळीच्या शेंगा सोलीत.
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 माझ्या हाताला झोला दिला, माझ्या हाताला झोला दिला नंदाच्या पोराना. बाई गा बसले होते सोप्यात, चवळीच्या शेंगा सोलीत.
बाई गा बसले होते सोप्यात, चवळीच्या शेंगा सोलीत.
माझ्या हाताला झोला दिला, माझ्या हाताला झोला दिला नंदाच्या पोराना. उगं म्हणत नाही बरं का, कारण या कानानं माझ्या हाताला धरलं होतं, म्हणून काय म्हणायचंय, माझ्या हाताला झोला दिला, माझ्या हाताला झोला दिला नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना.
चोरी केली नंदाच्या पोरानं.
आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला मागच्या दाराना. अरे गाना आला आला ग बाई आला, आला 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 ग बाई आला मागच्या या दाराना. चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. ए गाया! शाबास.
बाई गा बसले होते बागेत, गुलाबाचे फुल तोडीत.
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 माझ्या हाताला झोला दिला, माझ्या हाताला झोला दिला नंदाच्या पोरानं. अरे देवा, माझ्या हाताला झोला दिला, माझ्या हाताला झोला दिला नंदाच्या पोरानं. अगं बाई माझ्या हाताला झोला दिला, माझ्या हाताला झोला दिला नंदाच्या पोरानं. चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं, चोरी केली नंदाच्या पोरानं.
आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला मागच्या दाराना. कसा आला आला ग बाई आला, अरे गाया! आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला मागच्या दाराना. काय सांगा मंडळी, त्या पेंड्याला सोडून आलाय, आता याला काय करावं काही समजणार नाही बघा. असं वाटलंय काय काय करू की
काय नको करू, घरला घेऊन चल.
तिथं आलाय मांडीवर बसालाय, तो वजन कमी नाही बरं, लई वजन आहे, हलक्यात घेऊ नको त्या वजनाला, जाईल मांडी मोडून. मग माता गावाच्या बाहेर जाऊ दे ना मग मांडी मोडल्यावर. आला आला ग बाई आला, आला आला ग.
बाई आला मागच्या दाराना. हॅलो, पेंड्याला सोडून आलाय, काय माहित ते पेंड्या बी लहान येत होता, किती मोठा येत होता की आला नाही तेच बरं झालं, जाऊ द्या. आला आला ग बाई आला मागच्या दाराना, चोरी केली आनंदाच्या पोराना, चोरी केली आनंदाच्या पोराना, चोरी केली आनंदाच्या पोराना. शाबास.
एका जनार्दनी सावळा यानं केला या गोपाळ काला.
एका जनार्दनी सावळा यानं केला या गोपाळ काला.
एका जनार्दनी सावळा त्यानं केला या गोपाळ काला.
एका जनार्दनी सावळा यानं केला या गोपाळ काला.
अरे देवा, एका जनार्दनी सावळा यानं केला या गोपाळ काला.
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 दह्या दुधाचा माठ फोडीला, दह्या दुधाचा माठ फोडीला नंदाच्या पोराना. माझ्या दह्या दुधाचा माठ फोडीला, दह्या दुधाचा माठ फोडीला नंदाच्या पोराना. चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना.
आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला मागच्या दाराना. अरे कान्हा, आपण तर आलाय मागच्या दारानं, मात्र पेंड्याला पुढच्या दारानं बी येऊ दिलं नाही. आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला मागच्या दाराना, चोरी केली आनंदाच्या.
पोराना, चोरी केली आनंदाच्या पोराना, चोरी केली आनंदाच्या पोराना.
आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला मागच्या दाराना. आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला मागच्या दाराना. चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना.
आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला मागच्या दाराना, चोरी केली आनंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली आनंदाच्या पोराना.
शाबास. आला आला ग बाई आला, आला आला ग बाई आला मागच्या दाराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना,
चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना, चोरी केली नंदाच्या पोराना,
नंदाच्या पोराना.